श्री स्वामी समर्थ. मेहनतीचे महत्त्व जाणणारे, ध्येय साध्य करण्यासाठी काहीही करून दाखवणारे आणि संकटातही संयम राखणारे असे असतात मकर राशीचे लोक. शनिदेवांच्या कृपेने तुमच्यात अद्भुत शिस्त आणि कणखरपणा असतो. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्यासाठी संधी, बदल, परीक्षा आणि आनंद यांचा सुंदर संगम आहे. चला तर मग जाणून घेऊया या महिन्याचे संपूर्ण सविस्तर राशीभविष्य, जे तुमच्या करिअर, आर्थिक जीवन, प्रेमसंबंध, आरोग्य आणि आध्यात्मिक प्रगतीबाबत मार्गदर्शन करेल. एक. मकर राशीचा स्वभाव आणि मानसिकता. मकर राशीचे स्वामीग्रह शनिदेव असल्यामुळे हे लोक प्रामाणिक, व्यावहारिक आणि कामसू असतात. हे लोक कोणतीही गोष्ट फक्त स्वप्नात न ठेवता प्रत्यक्षात उतरवतात. संयम आणि सातत्य हा त्यांचा सर्वात मोठा गुण. कधीकधी अतिजबाबदारीमुळे स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना स्थैर्य आवडते, पण जीवनातील बदलही स्वीकारतात, फक्त त्यामागे स्पष्ट कारण असावे. दोन. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थितीचा सखोल प्रभाव. शनी स्वतःच्या राशीत संचार करत आहे, त्यामुळे मेहनतीचे फळ हळूहळू पण स्थिर मिळेल. गुरु चौथ्या स्थानातून आर्थिक वृद्धी आणि घरातील आनंद वाढवेल. मंगळ सातव्या स्थानात नातेसंबंधात उतार चढाव आणू शकतो, पण तुमच्या परिपक्वतेमुळे गोष्टी हाताळता येतील. सूर्य आठव्या स्थानातून गोपनीय कामे आणि संशोधनात यश देईल. बुध आर्थिक निर्णयांमध्ये चपळाई आणेल. चंद्र महिनाभर भावनिक ऊर्जा आणि कौटुंबिक जिव्हाळा वाढवेल. तीन. करिअर व व्यवसाय. नोकरीत असलेल्यांसाठी हा महिना प्रगतिकारक आहे. वरिष्ठ तुमच्या योजनांना मान्यता देतील. एक ते ऑगस्ट दहा नवीन प्रोजेक्ट्सची सुरुवात, मुलाखतीसाठी उत्तम काळ. अकरा ते ऑगस्ट वीस सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता, त्यामुळे संयम ठेवा. एकवीस ते ऑगस्ट एकतीस मेहनतीचे फळ आणि प्रशंसा मिळेल. व्यावसायिकांसाठी परदेशी व्यवहार, नवे ग्राहक आणि तांत्रिक सुधारणा करण्याची संधी. शेती, बांधकाम, लोखंड, एट आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना जास्त फायदा. सल्ला: वरिष्ठांशी संवाद स्पष्ट ठेवा. जुन्या पद्धतीऐवजी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करा. स्पर्धेत शांतपणे पुढे जाणे तुमच्यासाठी उत्तम ठरेल. चार. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत मिळतील. ऑगस्ट बारा नंतर गुंतवणुकीतून चांगला फायदा होईल. घर, जमीन किंवा वाहन खरेदीसाठी विचार होऊ शकतो. वैयक्तिक खर्च वाढू शकतो, विशेषतः मुलांच्या शिक्षणावर किंवा घराच्या सजावटीवर. काही मकर जातकांना जुने कर्ज फेडण्यात यश मिळेल. सल्ला: गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अनावश्यक खर्च टाळा. पैशाचे नियोजन करताना बचत प्रथम ठेवा.
पाच. प्रेमसंबंध व कौटुंबिक जीवन. विवाहितांसाठी हा महिना संवाद व समजुतीचा आहे. पहिला आठवडा लहान सहान वाद संभवतात, पण ते लवकर मिटतील. दुसरा आठवडा जोडीदाराबरोबर आनंददायी प्रवासाची संधी. अविवाहितांसाठी प्रेमप्रकरणात प्रगती आणि कुटुंबाची मान्यता मिळण्याची शक्यता. घरात एखादा धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. मुलांच्या प्रगतीमुळे आनंद मिळेल. सहा. आरोग्य. पोटाशी संबंधित त्रास किंवा ॲसिडिटी संभवते. मानसिक तणावामुळे झोपेवर परिणाम होऊ शकतो. नियमित व्यायाम, प्राणायाम आणि साधा आहार फायदेशीर. जुन्या आजारांचे पुनरागमन टाळण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार चालू ठेवा. सात. आध्यात्मिक व वैयक्तिक विकास. एक मिनिट. शनिवारी शनिदेवाला तेलाचे अभिषेक करणे शुभ. दररोज हनुमान चालिसा पठण केल्याने मानसिक शांतता मिळेल. सकाळी ध्यान आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी प्रार्थना करणे भाग्यवर्धक ठरेल. आठ. महिन्याचे आठवड्यानुसार भविष्य. पहिला आठवडा एक ते सात ऑगस्ट नवे काम सुरू करण्यास उत्तम, पण घाई टाळा. दुसरा आठवडा आठ ते चौदा ऑगस्ट आर्थिक फायदा, कौटुंबिक आनंद, प्रवासाचे योग. तिसरा आठवडा पंधरा ते एकवीस ऑगस्ट कार्यस्थळी तणाव, संयमाने वागा. चौथा आठवडा बावीस ते एकतीस ऑगस्ट मेहनतीचे फळ, सन्मान आणि आध्यात्मिक प्रगती. सन्मान आणि आध्यात्मिक प्रगती. नऊ. भाग्यवान घटक. भाग्यवान रंग गडद निळा. भाग्यवान अंक आठ. भाग्यवान दिवस शनिवार आणि बुधवार. भाग्यवान रत्न निळा पुखराज, तज्ज्ञांच्या सल्ल्याने. मकर राशीचे मित्र हो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्या मेहनतीचे सुवर्णफळ घेऊन येत आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून परिश्रम घेत आहात, त्याचे परिणाम आता दिसू लागतील. काही आव्हाने येतील, पण तुमची शिस्त आणि संयम तुम्हाला त्यातून सहज बाहेर काढतील. लक्षात ठेवा, शनिदेव कधीच प्रामाणिक मेहनत वाया घालवत नाहीत. हा महिना सकारात्मक विचार, योग्य नियोजन आणि न थांबणाऱ्या प्रयत्नांनी यशाचा नवा अध्याय लिहिण्याची संधी आहे. श्री स्वामी समर्थ.